सो मी आज बघणार आहे पुण्यामधलं हे स्पेशल मसाला पावची जी प्लेट आहे तिला माझ्याकडनं गोल्डन थम्सअप मिळतोय का. महाराष्ट्राचा महासंग्राम, क्रिकेटचं तुफान, राज्यातील पहिली वुमन्स T20 league म्हणजेच Adani women's Maharashtra premier league. आणि त्यासाठी मी आज आलोय पुण्यामध्ये. कोणाबरोबर? अहो, रत्नागिरी जेट्सची आली आहे कोण?
मी श्रुती महाबळेश्वरकर, मी रत्नागिरी जेट्सकडनं खेळते ॲज अ बॉलिंग ऑलराऊंडर.
तर आज आपण यांच्यावर काय खेळणार आहोत माहिती आहे का? क्रिकेट नाही खेळणार आहोत आज, खेळणार आहोत आपण MKPL म्हणजेच महाराष्ट्र खाऊ पिऊ लीग, ज्यामध्ये ही मला 3 ठिकाणी घेऊन फिरणार आहे आणि तिथे मला वेगवेगळ्या गोष्टी खायला घालणार आहे आणि मी बघणार आहे की त्याला माझ्याकडनं गोल्डन थम्सअप मिळतो का. पण आम्ही ना रत्नागिरीत फिरणार नाही आहोत, कारण रत्नागिरीमध्ये रेड अलर्ट आणि भरपूर सारा पाऊस आलाय. पण आम्ही फिरणार आहोत पुण्यामध्ये. आणि आपण तू कुठे घेऊन आलीस मला?
आज आपण आलोय आजुबाला.
अजुबा.
आजुबा म्हणजे आनंद ज्यूस बार.
आनंद ज्यूस बारचं शॉर्ट फॉर्म हे. जेनझी पोरं ना, म्हणजे काय बोलणार आहे ना, अजुबा करून टाकलं याचं. पण ठीक आहे, मग इथे काय काय इथे आणलंस तुम्हाला?
मी इथे फॅमिली सोबत येते युजली.
हा,
मला इथला मसाला पाव आणि कॉफी खूप आवडते.
हो, आणि खूप फॅमिली म्हणजे खूप जुनी जागा आहे का इकडची?
हो, खूप. आधी इथे बाहेर स्टॉल होता, आता इथे मोठं रेस्टॉरंट झालंय. 40 वर्ष झाली ऑलमोस्ट.
हो. आणि हे काय आहे, काय मागवलंयस तू?
आज मसाला पाव मागवलाय आणि कॉफी.
हा, हो, कॉफी तर एकदमच म्हणजे कॉफी जादा आहे हे कॉफी असं वाटतंय, ओव्हरफ्लो. सो या स्पेशल मसाला पावची किंमत आहे 110 रुपये. बघूया खाऊन कसं वाटतं. एकदम चटकदार चव आहे, एकदम डिश सॉफ्ट आणि एकदम मस्त आहे. मसाला एकदम परफेक्ट लागतो याचा, तर छान परतला पण येतो. तर या गोष्टीला माझ्याकडनं मिळतो आहे golden Thums Up.
<laughs>
So espresso coffee आलेली आहे माझ्या हातामध्ये, याची किंमत 90 रुपये.
90.
गरमागरम. वाव, याचा वरचा फेसचा एकदम ना तो हे असतो ना मॅशमेलो असतो, कशा का लागतो एकदम मॅशमेलो सारखं.
हा, त्याच्यासारखा लागतो.
वाव.
परत गोल्डन.
<laughs> ती जी कॉफी आहे ना त्याला कॉफी प्लस चॉकलेट म्हणजे मोका कॉफी मिळते माहिती आपण स्टारबक्स मध्ये, हा मोकावाला फील आहे एक्सप्रेसोला. कॉफीने पण घेतला हिने गोल्डन थम्सअप. पहिल्या ठिकाणी हिने परफॉर्मन्स दाखवलायचा बाप. मला विचार करा क्रिकेटमध्ये परफॉर्मन्स काय असणार. तर यांच्या मॅचेस चालू होत आहेत कधीपासून,
5 जून पासून आहेत मॅचेस.
आणि यांच्या मॅचेस लाईव्ह तुम्हाला बघता येणार आहेत MCA international cricket ground Pune इथे. आणि जर तुम्हाला जाता येत नसेल तर त्यांनी काय केलं पाहिजे?
त्यांनी जिओ हॉटस्टारवर लाईव्ह मॅचेस आहेत त्या बघितल्या पाहिजे.
चला, एवढं सिम्पल आहे, जा यांच्या मॅचेस बघा. आम्ही खातो जरा पटापट, अजून 2 जागा बाकी आहेत.